नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे छान असा पास्ता. तर पास्ता बनवण्यासाठी एका पातेलीमध्ये आपण पास्ता घेऊन त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो शिजवून घ्यायचा आहे छान असा. त्यासाठी आपण टाकणार आहोत त्यात मीठ आणि थोडंसं तेल. हे असं टाकल्यावर त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून छान असा शिजवून घ्यायचा आहे त्याला. आणि नंतर त्याला फोडणीसाठी आपल्याला क कढईत तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा, कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो. तुमच्या आवडीने तुम्ही अजून काही टाकायचं असेल ते पण टाकू शकता. तर बघा, हे पाच मिनटं असं परतून घ्यायचं आहे त्याला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यात आपण हळद घालणार आहोत, नंतर लाल मि तिखट आणि मॅगी मसाला टाकणार आहे. एक पास्ता मसाला पण तुम्ही यूज करू शकता, पण मॅगी मसाल्याची टेस्ट छान येत असते, त्यामुळे मी तोच यूज करते. तर बघा, व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यात दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर एक पाच मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे आणि ते शिजल्यानंतर त्यात आपण टोमॅटो केचप ॲड करणार आहे. ॲड करून मस्त मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला खूप टाईम लागत नाही, लगेच होतं हा तयार, झटपट होणारी रेसिपी आहे. त्यात थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे ज्या आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि वरून शिजवलेला जो पास्ता आहे तो आपण त्यात टाकणार आहोत. तो पास्ता टाकल्यानंतर एक पाच मिनटासाठी त्याला वाफ येऊ द्यायची आणि बघा, खूप छान असा आपला पास्ता रेडी होतो. तर तुम्हालाही रेसिपी आवडली असेल तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत अशा गोष्टी सगळ्यांनाच आवडतात. मॅगी, पास्ता, काहीतरी चेंज म्हणून आपण हे करू शकतो संध्याकाळच्या वेळेला. तर बघा, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.